अढळपदी बैसविला बाळ, बरं का, ध्रुव बाळ, क्षीराचा सागर उपमुनी. फक्त एक वाटीभर त्या ठिकाणी काय मागितलं? दूध मागितलं. तर भगवान परमात्म्याने त्या ठिकाणी
उपवन कारण कैसा धावत नवलाई पाजी प्रेम पान क्षीर सागरा, पाजी प्रेम पान क्षीर सागरा.
पाजी प्रेम पाना बरे का. म्हणून नुसतं एक वाटीभर दूध मागितलं तर अख्खी सर्व त्यांना देऊन टाकलं. अजून किती भोळे आहेत, भोळे या शब्दाला अजून भरपूर सांगता येईल. एक वेळेला काय झालं, एक वेळेला रामप्रभूंनी शिवजींना त्या ठिकाणी अमर कथा सांगितली बरं का. म्हणजे कथा सांगितली आणि तेवढीच फक्त पार्वती मातेने ऐकली. आणि तुमच्या दोघांचं नेमकं काय बोलणं झालं मग सांगा ना. मग म्हणू लागलं पार्वती माता शिवजींना म्हणते, अरे काय नाही सांगितलं, नाही नाही म्हणे मग काय तरी असं म्हटलं की तर पुन्हा आवरत्या कुत्र्याला अजून जोर, जसं एखाद्या समजा जास्त कुत्र्याला आवरलं त्याला अजून जोर येतो बरं का. तसंच त्या ठिकाणी पार्वती माता म्हणे नाही नाही काय सांगितलं मला ते कृपया करून सांगा म्हणे. अगं म्हणे काय नाही सांगितलं, जाऊ दे ना. मग असं म्हटल्यानंतर नाही म्हणे सांगा बरं, म्हणे ती अमर कथा सांगितली असं म्हणे मला ती ऐकायची, असं ऐकायची पण मग ती आता सांगता येत नाही म्हणे. अशा ठिकाणी जावं लागतं की तिथं कोणीच नाही, अशा ठिकाणी त्या ठिकाणी जावं. मग भगवान परमात्मा अमरनाथावर गेले बरं का. आणि अमरनाथावर गेल्यावर त्या ठिकाणी त्या गुफेत गेले आणि तिथे कोणीच नाही असे असताना शिवजी आणि पार्वती त्या ठिकाणी बसले. शिवजी कथा सांगत आहे. शिवजी कथा सांगत असताना पार्वती माता झोपी गेली आणि झोपी गेल्यानंतर एकदम त्या एक त्या ठिकाणी पोपट जन्माला आला, पिल्लू जन्माला आला बरं का. मग सर्व कथा अर्ध्या कथेत पार्वती माता झोपी गेली, पण शिवजी कथा सांगत होते आणि हुंकारा जो देत होता तो पोपट देत होता. पोपट हुंकारा द्यायचा आणि सर्व कथा संपली. शिवजी उठले आणि शिवजी उठल्यानंतर पार्वती माता झोपलेली, पण हुंकारा देत कोण? त्यावेळेस पाहिलं तर एक पक्षी त्या ठिकाणी पोपट जन्माला आलेला आहे. मग भगवान परमात्मा त्या ठिकाणी शिवजी त्रिशूळ घेतला आणि त्या पोपटाच्या मागे लागले. मागे लागले असताना ते पुढे पळत आहे, शिवजी मागे, ते पुढे शिवजी मागे, असे जात असताना व्यास ऋषीच्या आश्रमात तो पोपट गेला. आणि व्यास ऋषीच्या आश्रमात पोपट गेल्यानंतर व्यासांची पत्नी ही जांभळ्या देत होती. जांभळी देत असताना तो पोपट व्यास ऋषींच्या पत्नीच्या पोटात गेला आणि पोटात गेल्यानंतर तिला त्या ठिकाणी गर्भधारणा होती तिला बरं का. मग गर्भधारणा राहिली आणि तदनंतर शिवजी त्या ठिकाणी 12 वर्ष त्या ठिकाणी त्रिशूळ घेऊन बसले. 12 वर्ष त्रिशूळ घेऊन बसल्यानंतर मग त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा आले आणि परमात्मा आल्यानंतर सांगू लागले की तुम्ही इथे या जीवाला मारतात कशासाठी? हे म्हणे बा मारता याच्यासाठी ना अमर कथा ऐकली म्हणे. बर, अमर कथा ऐकली ना, मग तुमची अमर कथा ही कशी जीवाला अमर करणारी. जर एखाद्यानं अमृत केलं आणि त्याला जर मरण आलं तर त्या अमृताला किंमत राहील का? नाही राहत. मग तशी तुमची अमर कथा आहे, तुम्ही अमर कथा त्या जीवाला सांगितली आणि तो जर जीव मेला तर तुमच्या अमर कथेला कोणी त्या ठिकाणी प्राधान्य देणार नाही. मग शिवजी त्या ठिकाणी जाऊ द्या, निघून चालले गेले. शिवजी कसे इतके भोळे आहे, खूप भोळे आहे बरं का. शिव भोळा चक्र भोळा असून कसा आहे, चक्रवर्ती आहे. म्हणजे.